राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील सोळा वर्षीय तरुणाचा रस्ता अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना काल नऊ मे रोजी रात्री देवळाली प्रवरा श्रीरामपूर रोडवर नरसाळी शिवारात घडली आहे. वाहिद सत्तार शेख वय सोळा वर्ष असं अपघातात मयत झालेल्या तरुणाचं नाव आहे. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील सनी गायकवाड व वाहिद शेख यांनी इयत्ता दहावीची बोर्ड परीक्षा पेपर झाल्यानंतर बेलापूर येथील हॉटेल संदीप समोर गेल्या महिन्यात नऊ एप्रिल रोजी आर टी पानावाला नामक पान विक्री व्यवसाय सुरू केला होता. काल दिनांक नऊ मे रोजी वाहिद शेख हा देवळाली प्रवरा येथून रात्री दहा वाजताच्या सुमारास पान दुकानावर दुचाकीवरून जात असताना दुचाकी व बोलेरो गाडी यांच्यात जोराची धडक झाली. या अपघातात वाहिद यास गंभीर मार लागल्यानं रवी देवगिरे यांच्या रुग्णवाहिकेतून राहुरी फॅक्टरीतील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी नेऊन दाखल करण्यात आलं. मात्र येथील वैद्यकीय सूत्रांनी इतरत्र हलवण्यास सांगितलं. दरम्यान राहुरी येथील सरकारी दवाखान्याच्या अधिकाऱ्यांनी त्यास मृत घोषित केलं. या घटनेबाबत शोक व्यक्त होत असून श्रीरामपूर शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. आज सकाळी वाहिद यांचं शवविच्छेदन करून दुपारी देवळाली प्रवरा शहरात अंत्यसंस्कार करण्यात आले. मयत वाहिद याच्या पश्चात आई, वडील, दोन बहिणी असा परिवार आहे. दहावी परीक्षा झाल्यानंतर आई वडिलांना आधार मिळावा या हेतूनं उन्हाळ्याच्या सुट्टीत पानटपरी व्यवसाय सुरू करणाऱ्या वाहिदवर काळानेच घाला घातल्यानं सर्व स्तरातून हळहळ व्यक्त होते. मयत वाहिद याचा पंधरा मे रोजी वाढदिवस होता. मात्र वाढदिवसाच्या सहा दिवसापूर्वी त्याच्यावर मृत्यू ओढवल्यानं मित्रपरिवारानं शोक व्यक्त केलाय.